अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, तुमचं राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सर्वांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आपलं खूप दिवस झालं काम अडकलेलं आहे, कामच होत नाही आहे. कितीही प्रयत्न केले तुम्ही, कितीही कष्ट केला, मेहनत केला, प्रयत्न केला तर कामच होत नाही. त्याच्या मागे सतत लागलाय, खूप प्रयत्न केले तरीही तुमचं ते काम अडकलेलं होत नाही. मग ते कोणतंही काम असू दे, घरासंदर्भात म्हणजे तुम्हाला घर घ्यायचं आहे, खूप प्रयत्न करता, अं, जाऊन बघता, घर पसंत येत नाही, जागा घ्यायची आहे, जागा तुम्हाला मिळत नाही आहे, किंवा तुम्हाला कुठली तरी एक्झाम द्यायची आहे, खूप वेळ एक्झाम दिला पण त्यात यश येत नाही, म्हणजे M P S C, U P S C किंवा अजून कुठल्या स्पर्धा परीक्षा किंवा अजून कुठल्या एक्झाम असतील त्यामध्ये तुम्हाला वारंवार अडचणी येत असतील, किंवा तुम्हाला अजून कोणती मुलाच्या लग्नासंदर्भात असेल, मुलीच्या लग्नासंदर्भात असेल, कुठ कोणतीही गोष्ट असू दे, कोणतीही का कठीणातली कठीण कोणतीही गोष्ट अडकलेली आहे तुमची, होतच नाही आहे. किती प्रयत्न करा, किती त्याच्या मागे धावा तरी होत नाही. त्यासाठी तुम्हाला तीन सोमवार हा उपाय करायचा. उपाय इतका सुंदर, इतका सोपा आणि इतका जालिम आहे की हा उपाय तुम्ही मनापासून केला तर शंभर टक्के तुमचं काम होणारच, अगदी मी खात्रीपूर्वक सांगते. उपाय हा सोमवारी तीन सोमवार करायचा आहे. तीन सोमवारी आपल्याला महादेवाच्या मंदिरातच जाऊन उपाय करायचा आहे. मी घरी करू का? घरात माझ्याकडे महादेवाची पिंड आहे, घरी केला तर काय? नाही, तुम्हाला मंदिरातच जावं लागेल. शिवलिंगाच्या महादेवाच्या मंदिरातच जाऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय काय आहे बघा, एक कलश घ्यायचा, तांब्याचा कलश, अर्ध पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये अर्ध जे आहे ते गाईचं दूध घालायचं, शुद्ध देशी गाईचं दूध. तुम्ही मग ते कुठूनही प्रयत्न करून आणा, कारण तुम्हाला कष्ट कराय म्हणजे तुम्हाला अडकलेलं काम करण्यासाठी तुम्ही धावपळ केलाय तर दूध मिळवण्यासाठी सुद्धा तुम्ही धावपळ करा, दूध मिळवा, कच्चं गाईचं दूध तुम्ही प्रयत्न करून घेऊन या आणि अर्धा तांब्या पाणी, अर्धा तांब्या दूध घालून तो तांब्या भरायचा. म्हणजे अर्धा तांब्या पाणी घातलं आणि अर्धा तांब्या दूध त्यामध्ये शुद्ध गाईचं घातलं की तांब्या भरतो तो तांब्या. आणि एक बेलपत्र घ्यायचं, बेलपत्र आपल्या हातावरती ठेवायचं, देठ आपल्याकडे करायचं, टोक बाहेरच्या बाजूला करायचं, हाताच्या बाहेरच्या बाजूला, इकडच्या बाजूला. हे बेलाचं पान घ्यायचं, त्याच्यावरती कलश ठेवायचा. महादेवाच्या मंदिरात जाऊन तुम्हाला हे करायचंय, बेलाचं पान आणि हा कलश घेऊन जायचा आणि तिथे गेल्यानंतर ते बेलाचं पान तुमच्या हातावरती, उजव्या हातावरती ठेवायचं, त्याच्यावरती भरलेला तांब्याचा कलश ठेवायचा. तुमच्या मनातील काय जी इच्छा आहे कठीण, कोणतीही कठीण इच्छा असू दे, घरासंदर्भात, जागासंदर्भात, मुलाच्या लग्नासंदर्भात, कुठलीही कठीणातली कठीण अडकले, खूप वर्ष प्रयत्न करताय, खूप महिने प्रयत्न करताय, खूप दिवस प्रयत्न करताय, पण ते अडकलेलं काम होत नाही, ते बोलायचं. आणि त्यानंतर त्या तांब्याखालचं जे बेलाचं पान आहे ते महादेवाच्या पिंडीच्या समोर अशोक सुंदरी, म्हणजे जिथे आपण पाणी घातल्यानंतर जे पाणी जाण्याचा चिंचोळा भाग असतो पिंडीचा, त्या तिथे तुम्हाला देठ बाहेरच्या बाजूला करायचं, म्हणजे ज्या बाजूला पाणी खाली पडतं त्या बाजूला तुम्हाला देठ करायचं आहे. आणि शिवलिंगाच्या मध्ये जो शिवलिंग असतं त्याच्या बाजूला तुम्हाला ते पानाचं टोक करायचं आहे. समजा हे महादेवाची पिंड आहे, ह्या महादेवाच्या पिंडीच्या इथे मध्ये तुम्हाला ते शिवलिंगाचा इकडे चिंचोळा भाग जो आहे ह्या भागाच्या तिथे अशोक सुंदरी असते. ह्या अशोक सुंदरीच्या तिथे तुम्हाला हे बेलाचं पान उलटं ठेवायचं आहे, देठ इकडे करायचा, टोक इकडे करायचं. आणि त्या पानावरती पहिल्यांदा तुम्ही ते जल अर्पण करत नंतर मग ते शिवलिंगावरती गोल पाणी घालायचं आणि तुमच्या मनातील प्रार्थना करायची. हे केल्यानंतर तुम्ही एकशे आठ वेळा स्त्रिया असाल तर नमः शिवाय नमः शिवायचा जप करायचा आणि जर पुरुष असाल तर ओम नमः शिवायचा जप करायचा. हे तीन सोमवारी तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, सकाळ, दुपार, संध्याकाळ केव्हाही करू शकता. वेळेचं बंधन नाही, फक्त मंदिरातच करायचं एवढंच बंधन आहे. आणि एक बेलाचं पान कंपल्सरी पाहिजे. हा उपाय तुम्ही केल्यानंतर तुम्हाला शंभर टक्के तुमचं किती कठीण अडकलेलं, खूप दिवस अडकले काम ते होणारच. हा उपाय तुम्ही करा आणि शिवलिंगाला प्रार्थना करा आणि घरी या. घरी आल्यानंतर तुम्ही देवघरात तुमच्या कुलदैवत कुलदेवीला नमस्कार करायचे. एवढाच उपाय आहे, साधा आहे, सोपा आहे. हा उपाय उद्यापासून करायला सुरू करा. तीन सोमवारी करा, तुम्हाला निश्चित तुमच्या अडकलेल्या कामं होतील. हा छोटासा माझा उपाय जो आहे तो तुम्ही मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, शेजारी, संबंधितांना शेअर करा. कोणाचं नाही कोणाचं खूप दिवस काही महत्त्वाचं काम अडकलं असेल तर त्याला यश नक्की होऊ दे, त्याचं काम होऊ दे, एवढं मनात धरा. दुसऱ्याचं कधी वाईट चिंतू नका, नेहमी दुसऱ्याचं चांगलं चिंता. स्वामी समर्थ महाराज पहिला तुमचं चांगलं करतील.
दुसऱ्याचं वाईट चिंतला, महाराज तुमचं वाईट कधीही करायला कमी करणार नाहीत. ओटावर गोड मनात गोड. मनात कुचकी भावना आणि ओटावर गोड जर बोलत असाल तर महाराज बघतात. कधीही तसं करू नका. नेहमी शुद्ध भावना ठेवा, दुसऱ्याबद्दल चांगलं बोला, चांगली मनात विचारणा. दुसऱ्याचं चांगलं झालेलं बऱ्याच लोकांना बघवत नाही, पण तसं करू नका. तुम्हाला जर स्वतःचं चांगलं करून घ्यायचं असेल तर दुसऱ्याचं चांगलं होऊ दे अशी प्रार्थना करा, नक्कीच तुम्हाला त्याचे यश मिळेल. मी बरेच अनुभव घेतलेत, माझ्या जवळच्या काही संबंधित लोकांचे स्वतः अनुभव घेतलेत. त्यांना मी एखादी गोष्ट जर सांगायला गेले तर त्यांना वरून चांगलं वाटतं, पण त्यांच्या आतली मनातली भावना माझ्या त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत असते. आणि असं तुम्ही कधी करू नका. तुम्ही नेहमी दुसऱ्याचं चांगलं चिंता आणि चांगलं होऊ दे. <clears throat> दुसऱ्याचं चांगलं केलं तर आपलं चांगलं होतं एवढं मनात बाळगा. आणि माझ्या व्हिडिओला जास्त कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओच्या ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. मी बरेच दिवस व्हिडिओ केला नाही, कारण ह्याला खूप महत्त्वाचं कारण होतं, त्यामुळं मी व्हिडिओ करू शकले नाही. आजपासून माझे दररोज एक दोन तरी व्हिडिओ नक्की असतील. मी जास्त व्हिडिओ करून मी <clears throat> कुणालाही वाईट सांगत नाही किंवा कुणालाही खोटे सल्ले देत नाही. मी एक दोनच व्हिडिओ करते, शक्यतो एकच माझा व्हिडिओ असतो, पण अगदी महत्त्वपूर्ण असतो. आणि तो व्हिडिओ तुम्ही बघितल्यानंतर ते उपाय करत जा. जास्तीत जास्त नवीन कोणी असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.